स्वराज्याचा विचार, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुरोगामी समतेचा विचार हे दिल्लीत नेणं गरजेचं आहे. वातावरण फार गढूळ झालेलं आहे, वातावरण फार बिघडलेलं आहे आणि हे बिघडलेलं वातावरण जर दुरुस्त करायचं असेल तर परिवर्तन हे कोल्हापुरातनं घडायला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरचा विचार हे आपल्या माध्यमातून, आपण एक नुसतं माध्यम आहात, पण तुमच्या माध्यमातून आम्हाला पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात हा कोल्हापूरमधनंच परिवर्तन हे घडू शकते, म्हणून ही शाहू महाराजांची उमेदवारी. मला आपल्याला मुद्दाम सांगायचंय की चारशे पार, तुम्ही केव्हा विचार केले? चारशे पार म्हणजे काय? धोक्याची घंटा आहे, धोक्याची घंटा आहे. चारशे पार म्हणजे ते दोनशे बहात्तर का म्हणत नाहीत? तुम्हाला एक हाती सत्ता घ्यायची ना हातात, ठीक आहे, एक हाती सत्ता घ्यायची असेल तर तुमचे पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत आणि हे पाचशे त्रेचाळीस खासदार मध्ये निम्म करा ना तुम्ही, म्हणजे दोनशे बहात्तर होतात. तुम्हाला ठीक आहे दोनशे बहात्तर मला अवघड होतं, तीनशे म्हणा ना, पण चारशे का? हे बंधू भगिनीनो, तुम्ही समजून घ्या, चारशे पार म्हणजे संविधान त्यांना बदलून टाकायचं आहे, त्यांना कायदा दुरुस्ती नाही, कायदा बदलायचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे, जे संरक्षण सगळ्या जातीतल्या लोकांना, सगळ्या धर्मातल्या लोकांना लिहून दिलेलं आहे, हे मोडून काढायचं आहे, म्हणून हा चारशे पार आकडा आहे. सतर्क व्हा सगळेजण आपण, ही ऐतिहासिक निवडणूक आहे, हे दिशा दर्शक ठरवणारी निवडणूक आहे. मी जास्त बोलणार नाही, अनेक लोक बोलणार आहेत, मला अनेक लोक छत्रपती घराण्याच्या टीका करायला लागलेत.